पहिला आमचा साईबाबांना साष्टांग नमस्कार. <clears throat> दरवर्षी आम्ही शिर्डीला येत असतो. काही लोक थर्टी फर्स्टला इतर वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, परंतु आमचं थर्टी फर्स्ट साईबाबांच्या चरणी इकडं असतं. यावेळेला थोडा वेगळा आनंद आहे. <clears throat> गेल्या पंधरा वर्ष मी आमदार म्हणून येत होतो आणि आत्ता मी सोळाव्या वर्षी मंत्री म्हणून आलेलो आहोत. मागच्या वेळेलाच मला साहेबांनी माझं नाव डिक्लेअर केलं होतं, परंतु ज्यावेळेला काही अडचणी दिसतात त्यावेळेला जर आपल्यासारख्या लोकांनी नाही समजून घ्यायचं तर मग कोणी घ्यायचं, आणि म्हणून मागच्या वेळेला आम्ही समजून घेतलं आणि मी लोकांना सांगितलं पण श्रद्धा आणि सबुरी जर असेल तर तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे. या उक्तीप्रमाणे <clears throat> मला यावेळेला साहेबांनी पहिलंच नाव आमचं यादीमध्ये घेतलं होतं आणि मागची जी काय मंत्रिपदाची भर होती ती यावेळेला त्यांनी मला <clears throat> Sanjay राऊतांनी जर बोललं असेल तर त्याच्या नेहमी विरोधात गेल्या अडीच वर्ष जे संजय राऊत बोलत आहेत त्याच्या विरोधात होतो, म्हणून मी पहिलं संजय राऊत जर असे बोलले असले तर त्यांचा आभार मानतो, कारण त्यांनी जे बोलले की तुमचं एक महिन्यात सरकार पडल, दोन महिन्यात सरकार पडल, तीन महिन्यात सरकार पडल, असं ज्या ज्या बोलत गेले त्या त्यावेळेला उलटंच होत गेलं, आमचं स सरकार मजबूत होत गेलं. पहिले तर आम्ही दोघे होतो, आमच्याला आम्हाला तिघंजणं मिळाले, सरकार मजबूत झालं. त्यांनी जर असं पंतप्रधानांच्याबद्दल जर बोललं असेल तर पंतप्रधान हे पाच वर्ष ठाम मोदी साहेबच राहतील, हा माझा साईचरणी दावा. जे तिथे त्या जिल्ह्यात राहणारी मंडळी आहेत त्यांना जास्त माहिती आहे की तिथली वस्तुस्थिती आणि परिस्थिती. आता आम्ही <clears throat> जवळजवळ सात आठशे किलोमीटर दूर आहोत त्यांच्यापासून. आम्ही टी व्हीला पाहतोय, चॅनलला तुमच्या पाहतोय, बातम्या ऐकतोय, पेपर वाचतोय, त्यामुळे तिथली वस्तुस्थिती आम्हाला काय त्यातली माहिती नाही आहे. परंतु <clears throat> जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. लोक मारतात, सगळं करतात, परंतु त्याची ज्याला निगरूणपणा बोलतात तो निगरूणपणा जो केलेला आहे त्याबद्दल ज्याने ज्याने केलेला असेल त्याला शासन हे व्हायलाच पाहिजे, <clears throat> अन्यथा आमच्या महायुतीचे सरकार हे जर करू नाही शकले तर मग तो ठपका आमच्यावर.
कदाचित त्यांचं काय अजून वेगळेपण असू शकतं, तो भाग वेगळा आहे. परंतु आत्ताची जी वस्तुस्थिती परिस्थिती आहे ते कालचा जर मोर्चा आपण पाहिला असाल तर तुफान मोर्चा, ज्याला म्हणजे अगदी लोक स्तंभित झालेत की एवढा मोठा मोर्चा बाहेर येऊ शकतो. आणि म्हणून ज्यावेळेला उद्रेक होतो त्यावेळेला अशी लोक बाहेर पडतात. जो काय तो वाल्मिक कराड का कोण फराड आहे म्हणून त्यांची एवढी दहशत, एवढं वेगळेपण आहे, आणि म्हणून करता चिडून लोक बाहेर पडलेले आहेत. तेव्हा जे जे कोण त्याच्यामध्ये असतील त्यांना अटक होणं आणि त्यांना शासन होणं हे क्रमप्राप्त आहे असं मलाही वाटतं.
दोन अगोदर
<clears throat> असं नाही आहे. मुख्यमंत्री हे त्यांचं काम करतायत. पूर्ण त्या दिवशी सभागृहामध्ये आम्हाला उत्तर दिलं त्यांनी, कोणी का असेना त्याला सोडणार नाही हा त्यांचा शब्द आहे. आणि तो जर त्यांनी पुरा नाही केला तर मग लोक वेगळी चर्चा करतात. म्हणून तो त्यांचा शब्द पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री आहे.
एकोणीस दिवस झाले आरोपी फरार आहे. मुख्यमंत्र्यापासून सगळे म्हणतात आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. एकोणीस दिवस झाले, सगळ्यांना माहिती आहे कोण आहे, फरार आहे, त्याला स्पेस दिला जातोय मुद्दामून.
असं नाही बघा, कधी कधी असं होतं, <clears throat> अशा घटना घडतात त्यावेळेला काही वेळेला आरोपी दूर पण पळून जातात, परराज्यात गेले असतील किंवा अनेक ठिकाणी, तर तेही कोणाला सांगता येऊ शकत नाही आहे. परंतु आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, पोलीस मात्र एवढं स्ट्रॉंग आहे की अगदी जे पाताळात जरी गेले असले तरी ते शोधून काढतील, हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
कुठेतरी कन्व्हिक्शन रेट कमी आहे, कारण गुन्हा घडल्यानंतर कुठेतरी शिक्षा मिळते, एकोणतीस गुन्हे पन्नास गुन्हे आहेत आणि शिक्षा होत नाही. कुठेतरी कन्व्हिक्शन रेटचा कोणता विषय आहे?
नाही आहे. काही वेळेला काही ठिकाणी काही अशा गोष्टी ज्यावेळेला घडतात, मगाशी सांगितलं तुम्हाला, सबुरी का फल मिठा होता है. त्याप्रमाणे ज्या वेळेला त्यांचे पापाचे घडे भरतात त्यावेळेला मग हे सगळं होतं. त्याप्रमाणे आम्हाला असं वाटतंय की आता ज्यांनी ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांचे पापाचे घडे भरलेले आहेत आणि आता त्याला माफी नाही.
म्हणजे आता
खरं म्हणजे मलाही काय कळलं नाही. म्हणजे मी काल <clears throat> T व्हीवर पाहिलं, प्राजक्ता माळीला बातम्या चालू होत्या, तिचा काय अपमान झाला किंवा काय ही वस्तुस्थिती मला अजून कळलेली नाही. ती हास्य जत्रेत काम करते, ते इकडे बीडला काम यांचं चालू आहे धसचं, त्याच्यावरून धस साहेबांचा जर काय शब्द गेला असेल तर तो मलाही अजून कल्पना नाही, पण आम्ही त्याची खात्री करू. कारण हे घडलेला प्रकार वेगळा आहे आणि <clears throat> Prajakta माळीचा विषय वेगळा आहे. त्याच्यात काय नेमकं प्राजक्ता माळीचं ते मी धस साहेबांना काल फोन करून विचारणार आहे आणि वस्तुस्थिती
प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जे Dhanjay Munde ला जे आरोप तुम्हाला काय वाटतं, राजीनामा देऊ की
<clears throat> आता जर आपण असं पाहिलं की जे धस साहेब बोलत आहेत, सोलंकी साहेब बोलत आहेत, क्षीरसागर बोलत आहेत, हे जर तिथले स्थानिक जिल्ह्यातले आमदार जर हे सगळं बोलत आहेत तर त्याचा विचार मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बसून तो करावा आणि जर त्याच्यामध्ये काही वस्तुस्थिती आहे तर ते करण्याची काम आहे असं मला वाटतं.